धाराशिव येथे गेली आठ दिवसांपासून चालू असलेले महिलेचे उपोषण आमदार कैलास पाटील यांच्या मध्यस्थीने थांबले. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील संत गाडगेबाबा माध्यमिक पोस्ट बेसिक आश्रमशाळेतील प्रयोगशाळा परिचर सुवर्णा दिलीपसिंग राजपूत यांनी वेतनासाठी ऐन दिवाळीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण आंदोलन सुरू केले होते. मात्र प्रशासनाकडून दखल घेण्यात न आल्याचा आरोप होत होता. अखेर आमदार कैलास घाडगे पाटील यांनी या महिलेची उपोषणस्थळी जाऊन शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी भेट घेतली. तब्बल तासभर त्या ठिकाणी स्वतः थांबून यंत्रणा कामाला लावली. थेट जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश काळे यांना उपोषणस्थळी बोलावून घेतले आणि या महिलेला अवघ्या काही तासात प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथे माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे यांची संत गाडगेबाबा माध्यमिक पोस्ट बेसिक आश्रमशाळा असून त्या शाळेत प्रयोगशाळा परिचर म्हणून कार्यरत असलेल्या सुवर्णा दिलीपसिंग राजपूत या महिला कर्मचाऱ्यास वेतन देण्यास टाळाटाळ केली जात आहे. राजपूत यांनी सोलापूर येथील पीठासीन अधिकारी शाळा न्यायाधिकरण यांच्याकडे धाव घेतली होती. त्या न्यायालयाने दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राजपूत यांच्यासारख्या अंतिम आदेश दिले आहेत. तर धाराशिव जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकाऱ्यांनी जावक क्रमांक जीपधा सकवी योजना आश्रमशाळा कावी आठशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी वेतन देण्यात यावे असे पत्र दिलेले आहे. तसेच लातूर येथील समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त यांनी देखील पत्र क्रमांक अठ्ठावीस ऑब्लिक एक्कावन्न दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी पत्र देऊन वेतन देण्यात यावे असे नमूद केले आहे. मात्र संस्थेच्या वतीने याबाबत अद्यापपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे राजपूत यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. आमदार कैलास पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सर्व हकीकत जाणून घेतली. त्यांनी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी काळे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांना उपोषणस्थळी बोलावून घेत राजपूत यांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे श्री काळे यांनी राजपूत यांना लेखी पत्र दिले. या लेखी आश्वासनानंतर राजपूत यांनी उपोषण स्थगित केले आहे. त्याबद्दल कर्तव्यदक्ष आमदार कैलास घाडगे पाटील यांच्या लक्षवेधी कार्याबाबत अनेकांनी समाधान व्यक्त करत आभार मानले.